हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. 5 रुपये टाकले का? पण झालं, हे भाऊ बोलून राहिले, याच्या मागं ईडी, त्या तो अरविंद केजरीवाल आहे त्याच्या मागं ईडी, माय मागं ईडी लावली तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बापू हजर आहे, त्याच्या मागं ईडी लावून राहिले ते. 50 खोके घ्या म्हणे, पण त्या पोहून आला घेतले ना, बाकीचे खोके घेऊन गेले. मी गजानन देशमुख वानखेडचा बोलतो, मर्यादा तयार आहे, पण नरेंद्र भाऊ खेडकरले विजय करू. माझ्या आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. माझ्यासाठी भाजप, मी सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं सात्याताई वाकेकर बसेल आहेत, त्यानं मला दोन शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आलं, ताई काय बोलता? हा चंद्र ना सूर्य, डमी पत्रिकावर वोटिंग घ्या. तुम्ही लीडर लोक ऐकून नाही राहिले. तर मला पेटीचा अर्ज गहाळ केला. माझा 2च एकर शेती आहे भाऊ, या भाजपवाल्यानं. आता त्या सातेगाई वाकेकरले विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी त्याच्या शाळेत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.